मेहंदी जी आहे ही आमची मेहंदी आर्टिस्ट जी आहे, ब्युटिशियन, ही काढणार आहे नवरीच्या हातावरती मेहंदी.
मी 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 ह्याला नाही, ह्याला नाही येत, मला येते, मला येते.
सोनी काढणार आहे सोनी. सोनी बघा यांचं काय चाललंय ते, कशी लग्नाची गडबड चालू आहे. ओके, तर दाखवतेच मी तुम्हाला, व्हिडिओ स्किप करू नका.
अजून आहेत का कोण मावशी? नाही.
किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. सोनी, प्रणाली, प्रांजल आणि निखिलनी सुद्धा थोडीशी मदत केलेली आहे. किती सुंदर घरीच केलेलं आहे यांनी हे डेकोरेशन. हा बघा किती सुंदर दिसतंय ना.
ए, माझा कुठे आहे?
ये तो शुरुआत है शादी के घर की, अभी पिक्चर बाकी है, पिक्चर अभी
ये सॉरी, ये नहीं बोलते.
अरे ते हे असं असतंय, आपण ओळख.
बाकी है मेरे दोस्तों, जाने का नहीं, सबस्क्राईब करने का Vidya Ingale चॅनल को. फायनली तयार झालेलं आहे मेहंदीचं डेकोरेशन आणि आम्ही सुद्धा सगळे रेडी झालेले आहोत मेहंदीसाठी.
फोटो किती छान दिसतोय.
हाय बघा, प्रांजल रेडी व्हायचं आहे, बाकी आम्ही रेडी झालेलो आहोत. तर कशी दिसते मी मला नक्की सांगा बरं का, एक कमेंट करून मला नक्की सांगा. तर डेकोरेशन केलं मी तुम्हाला बॅक कॅमेराने
टीचर टीचर असायच्या बघ शिकवायला.
आमच्या स्कूलमधल्या टीचर.
दाखवते. बॅक किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा,
मी चमकतोय.
हे बघा, हे पूर्ण झालेलं आहे, पूर्ण डेकोरेशन. मेहंदीची पूर्ण तयारी केलेली आहे प्रांजलनी आणि सगळ्यांनी थोडी थोडी मिळून सगळ्यांनी.
केलंय डेकोरेशन मी केलंय. मी केलंय. कोणी काय नाही केलंय.
हां,
एक सेकंड, प्रायमरी आयडिया कोणाची होती?
हिनी काय नाही कोणी काय नाही केलंय.
ते तर तुमचा आता आधी ऑलरेडी व्हिडिओ आहे काढलेला, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही.
आरो काय नाही, कोणी काय नाही केलं.
हे बघा, मस्त तयारी झालेली आहे आता मेहंदीची पूर्ण.
डेकोरेशन मी केलंय. काहीतरी डब्बा घ्यायचा.
कसे सगळेजण कोणी तयारी केली, कोणी काय केलं, कसे हे करतायत बघितलं तुम्ही.
नको, थोडा कुठला पाहिजे.
ही पोरं कशी मला म्हणतायत बघितलं ना तुम्ही.
वाटी घे, वाटी.
जो तो स्वतः क्रेडिट घ्यायला रेडी आहे, फक्त मी काही केलेलं नाही आहे ह्यामध्ये, कारण काय मी व्हिडिओ काढत होती ना, त्याच्यामुळे मी काहीही मदत केलेली नाही आहे.
दे मेहंदीचे कोण.
हां प्रांजल, जा तयार हो. तू कुठे चाललास? हां ठीक आहे. आज मेहंदी आहे, त्याच्यामुळे मग आज पण थोडंसं बाहेरनं ऑर्डर केलेली आहे आम्ही जेवणाची. तर बघूया आता मेहंदी कशी काढता येते. प्रणाली कशी बसले तुम्हाला दाखवते बघा.
ठीक आहे, मेहंदी लागेल पांढऱ्या पायजमाला.
प्रणाली, काय पाहिजे तुला?
जीन्स घाल, जीन्स घाल पाहिजे तर.
काय पाहिजे तुला? कशी बसले बघा.
मी म्हणते लवकर या, मेहंदी काढायला सुरू करा, मला कंटाळा आला.
हा ना, कारण मेहंदी काढायला खूप वेळ जाणार आहे, मेहंदी काढायला खूप वेळ जाणार आहे.
त्याच्या पण आता काढणार आहे का?
आहे आहे, ते मावशीच आहे.
बघा नवरी बसलेली आहे आणि हा आहे आपला निखिल.
मेहंदी काढल्यावर पण एक
निखिल ते बघा आणि हे बघा, हँड फोटोग्राफर, या दोघी जणी आपल्या फोटोग्राफर आहेत.
वो मेहंदी का ना हात में लो पॅलेट आणि ते तुमच्या दोघांचे हात आहे, तुम्ही दोघं सोबत आहात.
फोटोशूट चालू आहे.
ए बंटी, तू इथं बस.
तू काय करतोस? कशासाठी पाहिजे तुला?
अरे थांब ना, तिथे एक एक सोलो करू दे ना.
नाही,
तू तिथून हात टाक.
सुद्धा तुम्ही बोलू शकता, काय बोलायचं असेल.
हाय.
कसं वाटलं डेकोरेशन विचार,
कसं वाटलं डेकोरेशन?
एक कमेंट करून नक्की सांगा.
एक कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सगळं हँडमेड आहे. माझं ते प्लॅटर दाखवलं.
हो, दाखवले. हे प्रणालीचं प्लॅटर्स आहे, जे तिने स्वतः हाताने बनवलेलं आहे, हँडमेड आहे तिचं. हे बघा किती सुंदर बनवलेलं आहे. हे बघा,
हाय.
हे बघा, सोनीने स्टार्ट केलेलं आहे मेहंदी काढायला.
कधी काढणार?
हे बघा, सुरुवात केलेली आहे सोनीनी मेहंदी काढायला. हे बघा, दिसतंय तुम्हाला किती सुंदर काढलंय बघा.
ए मावशी, साईडला
आता हा, बरोबर.
साईडला साईडला.
प्रणालीचं बघा काय चाललंय.
सरळ ना.
सोनीने कोर्स नाही केलाय बरं का मेहंदीचा, अशीच बघून बघून ती शिकलेली आहे मेहंदी काढायला.
मी बोलते ऐक
आणि आज ती ब्रायडलच्या सुद्धा ऑर्डर्स घेते बरं का.
आहे.
तुम्हाला पण जर कोणाला मेहंदीची ऑर्डर असेल, मेहंदी काढायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तिचा कॉन्टॅक्ट नंबर देते. मुंबई ठाण्यामध्ये जे कोणी असतील त्यांना जर मेहंदीची ऑर्डर द्यायची असेल तर त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता.
आईला सांगू, आई काम
Higher Serum in Lotion. Glutathione. Let it show. Buy now. Get peace of mind knowing what to stay in your zone with Spotify Premium. Tap the banner.
1, 2, 3, 4, 4,
हे बघा, सोनीची एवढी मेहंदी काढून झालेली आहे. हे बघा
हा.
5,
कशी काढली ती मला एक कमेंट करून नक्की सांगा बरं का.
6, 7,
6.
आवडली का तुम्हाला? बघा बरं,
8, 9, 9, 9. एक सेकंड थांब ना.
इथे बघून काढते ती, एका साईडला मोबाईल ठेवलाय आणि सांगा की परफेक्ट काढले का.
8, 9, 7, 8 नाही, 10 पर्यंत जाते. 8 ला पुढे घेऊन 9 बघायचं.
इकडे नंतर स्टार्ट करणार आहे.
9 ला जेव्हा मागे येतो ना तर खाली बघायचंय, मग 10 ला वरती बघून.
याला लिंबू पाणी लावून ठेवलेलं आहे, लिंबू साखरेचं पाणी.
ते हा, ते
अरे बंटी, मला वाटतं तुला झोप येते, जा झोप जा. मग तू आज झोपलास नाही.
त्याच्या सोनी त्याच्या हातावरती काढ ना, एखादं बोललं त्याला झोपू दे. काढलं बघू काय काढलंयस.
इथे संगीतची प्रॅक्टिस चालू आहे सगळ्यांची. प्रणाली करते बघा स्टेप संगीतच्या डान्स. त्या ताईला इथे कोपऱ्यात बसवलेलं आहे.
करूया हे.
हाय बघा, फायनली एका हातावरची मेहंदी पूर्ण झालेली आहे. हाय बघा. इकडून दाखव. हाय बघा. कशी वाटली तुम्हाला मेहंदी? मला एक कमेंट करून नक्की सांगा.